रोज रात्री झोपण्यापूर्वी एक मंत्र मी तुम्हाला सांगतो आणि हा मंत्र कसा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जेणेकरून आपली कशी इच्छा प्राप्त होईल तीही अगदी तीन दिवसात. तीन दिवस खूप होतात, मी तर म्हणतो तीन तास स्वामींसाठी लय झाले, कारण स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, जगाचे पालक आहेत, चालक आहेत. स्वामी आपल्या भक्तांना कधीच मोकळ्या हाताने जाऊन देत नाहीये. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त तीन दिवसामध्ये अनुभव घ्या. स्वामींचा हा एक मंत्र आहे, दिव्य मंत्र आहे, गुप्त मंत्र आहे. हा जर आपण रात्री झोपण्यापूर्वी फक्त अकरा वेळेस म्हणतोय, जपतोय किंवा बोलतोय तर निश्चितच कठीणातली कठीण जी पण इच्छा असेल ती स्वामी राया अगदी सहज आपली पूर्ण करते. इच्छा पूर्ण नाही झाली तर बोला श्री स्वामी समर्थ. आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये रडगाणं सारखं चालूच असतं. अनेक लोक म्हणतात, दादा आम्ही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झालं स्वामींच्या सेवेमध्ये आहे आणि कुठं आहेत स्वामी? स्वामींचं फक्त एक वाक्य आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्षरशः आम्हाला तर वाटत नाहीये स्वामीच नाहीयेत, पाठीशी उभं राहायचं तर सोडूनच द्या, असे लोक कमेंट करणारे खूप आहेत, निगेटिव्ह बोलणारे लोक खूप आहेत आणि त्यांना आजपर्यंत स्वामीच कळलेले नाहीयेत. अनेक लोक नाना तऱ्हेचे व्हिडिओ पाहतात, व्हिडिओ पाहून त्या प्रकारे घरामध्ये सेवा करतात, केल्याने फायदा होतोच हे मी त्यांना सांगतोच, पण तुम्हाला जर खरंच स्वामींची कृपा मिळवायची तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमची आजपर्यंतची रखडलेली कठीणातली कठीण जी इच्छा असेल ती स्वामी राया कसे पूर्ण करतील. कारण हा उपाय फक्त इच्छा प्राप्तीचा आहे आणि इच्छा प्राप्ती करणे हे आपला जन्मसिद्ध हक्कच आहे. चौऱ्याऐंशी लक्षच्या फेऱ्यामध्ये आपण का अडकलोय तर अडकलोय ते फक्त आपल्या इच्छा प्राप्त करण्यासाठीच. पण या इच्छा जर आपल्याला सहज प्राप्त होणार असल्या तर आणखीन अवघड अशा ज्या साधना आहेत त्या करण्याची काय गरज आहे. तर व्हिडिओ तुम्ही आता एवढ्यापर्यंत पाहिलाय तर शेवटपर्यंत पहा. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून दादाला नवनवीन कंटेंट आणण्यासाठी ताकद मिळत असते. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता कठीणातली कठीण इच्छा, वर्षानुवर्षाची जी राहिलेली इच्छा असते, प्रत्येक माणसाची कोणती ना कोणती तरी इच्छा असते. कुणाला वाटतं मी बॉस व्हावं, कुणाला वाटतं मला सरकारी नोकरी लागावी, कुणाला वाटतं की माझा मोठा बिझनेस व्हावा, कुणाला वाटतं माझी स्वतःची गाडी असावी, कुणाला वाटतं माझं स्वतःचं घर असावं, कुणाला वाटतं मी सोन सुंदर दिसावं, कुणाला वाटतं की मला मान सन्मान मिळावा, कुणाला वाटतं की सगळी लोक मला येऊन विचारावं. असं वाटणं साहजिकच आहे. प्रत्येक जीवाला वाटत असतं की माझं सर्व काही मोठं दिसलं पाहिजे, सगळ्यांनी माझ्यासाठी वाहवा केलं पाहिजे. अक्षरशः जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्रचिती आणायची तर निश्चितच मी तुम्हाला सांगेन की आजपासूनच तुम्ही स्वामी रायांचे पाय घट्टपणे पकडले पाहिजेत. ज्याने ज्याने स्वामींचे पाय पकडले त्याचा बेडा पार झालेला आहे, त्या प्रत्येक व्यक्तीचं नाव झालेलं आहे. पण हे आपल्याला समजत नाहीये. आपण क्षुल्लक अशा गोष्टींच्या मागे लागतो, त्या प्राप्त करण्यासाठी आपण देवाला साकडं घालतोय आणि देवाला आपण नको ते विनंत्या करतो, त्याच्यामुळे देव आपल्याकडे पाहत नाहीये. पहिल्यांदा सांगेन, जर तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करायची तर ती कशी करायची, तर मी तुम्हाला सांगेन, रोज रात्री झोपण्यापूर्वी एक मंत्र मी तुम्हाला सांगतो आणि हा मंत्र कसा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जेणेकरून आपली कशी इच्छा प्राप्त होईल, तीही अगदी तीन दिवसात. तीन दिवस खूप होतात, मी तर म्हणतो तीन तास स्वामींसाठी लय झाले, कारण स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, जगाचे पालक आहेत, चालक आहेत. स्वामी आपल्या भक्तांना कधीच मोकळ्या हाताने जाऊन देत नाहीयेत. त्याची झोळी भरल्याशिवाय स्वामीही शांत बसत नाहीये. पण प्रत्येकाची वेळ यावी लागते. जर तुम्ही म्हणचाल की स्वामी मला एका दिवसात एक कोटी रुपये द्या, तर शक्य नाहीये. स्वामी कधीही तुम्हाला एक कोटी रुपये देणार नाहीये. आपण आपली लायकी लक्षात ठेवून आपण स्वामींना मागितले पाहिजे, आपली पात्रता आपण ठरवली पाहिजे, त्याचप्रमाणे आपल्याला मिळेल. तर आता आपल्याला एक्झॅक्टली उपाय काय करायचा आहे, तर मी तुम्हाला सांगेन, रोज रात्री दिवसभर तुम्ही काही काम करा, कुठेही जावा, पण रात्री आपल्याला स्वामींचं नाम घ्यायचंय. आता नाम कसं घ्यायचंय मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. डोळे तुम्हाला झाकायचे. डोळे झाकल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध तुम्हाला स्वामींचं स्वरूप आठवायचंय. असं आठवायचंय की स्वामी अक्कलकोटमध्ये बसलेले आहेत आणि स्वामींच्या आजूबाजूला सर्व भक्त मंडळी आहे, स्वामींची सेवा करते. कुणी स्वामींशी बोलते, कुणी स्वामींसाठी दूध आणते, कुणी स्वामींसाठी जेवण आणते. सुंदराबाई बाजूला उभ्या आहेत, त्या पंख्यांनी हवा घालतात.
आणि या सर्वांमध्ये तुम्ही सर्वात भाग्यवान आहात, कारण स्वामींचे चरण तुमच्या हातामध्ये आहेत आणि स्वामींचे चरण तुम्ही दाबताय असं तुम्हाला जाणवायचंय. स्वामींची तुम्ही सेवा करताय असं जाणवायचंय आणि स्वामींचं लक्ष तुमच्याकडे आहे, स्वामींचा हात तुमच्या डोक्यावर आहे आणि स्वामी तुम्हाला तुम-, तुम्हाला म्हणतात की बाळा भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. अशी कल्पना आपल्याला करायची. ही कल्पना करून झाल्यानंतर अकरा वेळेसच अंतकरणापासून म्हणजे इथून हृदयातून तुम्ही स्वामींना आवाज द्यायचा आहे, हे स्वामीराया धावा, हे स्वामीराया धावा, हे स्वामीराया धावा. आणि त्याच्यानंतर ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः अकरा वेळेस स्वामींचा हा मंत्र तुम्हाला जपायचा आहे. स्वामींच्या चरित्रामृतात म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जो पण भक्त मला अंतकरणापासून बोलवतोय मी क्षणाचा विलंब न करता मी त्याच्यापाशी पोचणार, मी त्या माझ्या भक्ताला संकटातून बाहेर काढणार. म्हणून तुम्हाला मी सांगतो की स्वामींवर अगाध विश्वास ठेवा. आज नाही मिळालं, उद्या नाही मिळालं, परवा नाही मिळालं, काही दिवसांनी स्वामी तुम्हाला निश्चितच देतील. आता एवढी प्रोसेस झाली, प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला तुमचं मागणं जे स्वामींना मागायचंय ते कोणत्या पद्धतीत मागायचंय ते मी तुम्हाला सांगतो. हात जोडा, स्वामींचं स्वरूप आठवा आणि स्वामींना म्हणा की हे स्वामी राया, मी तुझं बाळ आहे, मी तुझं बालक आहे, स्वामी धावा, स्वामी धावा, स्वामी कृपा करा, स्वामी कृपा करा. हे स्वामी आई, मी तुझं बाळ आहे ना, तर माझी जीवनामध्ये अमक्या अमकी इच्छा आहे, ती क्षुल्लक आहे, तुझ्यासाठी काही ती मोठी नाहीये. तू मनात आणलं तर तू लगेच मला देऊ शकते. मग आता इथेच तुम्हाला तुमची इच्छा बोलायची, तुम्हाला काय हवं आहे ते. आणि त्याच्यामुळे नंतर तुम्ही स्वामींना म्हणायचंय की स्वामी राया ही इच्छा माझी पूर्ण करा, स्वामी राया माझी इच्छा पूर्ण करा, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. फक्त एवढं बोला, बघा स्वामी तुमची ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. फक्त अंतकरणापासून हा उपाय करा आणि येणारे रिझल्ट तुमच्या दादाला निश्चितच कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्याबरोबर दर गुरुवारी तुम्ही एक नारळ स्वामींच्या मंदिरामध्ये ठेवा किंवा दत्त मंदिरामध्ये ठेवा आणि स्वामींना तुमच्या इच्छा बोला. या उपायानेही तुमची जी इच्छा असेल ती इच्छा स्वामीराया दत्त महाराज नक्कीच पूर्ण करतील आणि याच्यामुळे आध्यात्मिक ज्ञान तुमचं वाढेल आणि तुम्ही जेवढं भगवंताचं नामस्मरण कराल तेवढं तुमच्या जीवनामध्ये सुख येईल, आनंद येईल. हा सो अनुभव मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही नाम तरी घ्यायला शिका. बघा, नाम तुम्हाला अक्षरशः पैलतीराला नेल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.